Glamour, celebrities, stars, they feel that is the real life. It's not. So आता पहिलं म्हणजे आमचे सगळे कपडे तेवढे महाग नाही आहेत. <laughs> फॅशन म्हणजे तुम्ही म्हणाल की जसं लग्नातला बुफे, 1000 ऑप्शन्स आहेत, त्याच्यातून तुम्हाला तुम्ही काय सूट करतं आणि काय तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अप्लाय करता, that is style. एखादी छान कोल्हापुरी चप्पल घालून जाल, जी आता प्राडाने पण कॉपी केली, <laughs> that is also style.
बरोबर.
2 वर्ष न्यूझीलंडला पण राहिलो, तिकडे बर्गर किंगमध्ये काम केलं, म्हणजे भांडी घासण्यापासून टॉयलेट करण्यापासून. 20 वर्ष आधी पण टी शर्टची प्राइस तेवढीच होती, तेव्हा पण 200 रुपयाला मिळायचं आणि आता पण 200, म्हणजे काहीतरी गडबड आहे ना. लोकमान्य टिळकांनी जी पगडी घातली ती पण त्यांच्याकडे आहे. So I could actually touch it, म्हणजे ते असं अनबिलिव्हेबल मोमेंट होतं.
तू कट्यार काळजात घुसलीपासून कॉस्ट्युम डिझायनिंग सुरू केलंस.
हो, मी त्यात पडलोच असं झालं.
पण <laughs> फॅशन डिझायनर कॉस्ट्युम डिझाईन करतोय, ह्याच्यामुळे काय फरक पडतो?
<laughs> एक ज्वेलर फॅमिली आहे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोर्टसाठी ज्वेलरी खरंच बनवायचे.
हो.
त्यांच्याकडे 400 वर्ष जुने मोल्ड्स होते, मग त्याच्यातून कास्ट करून ज्वेलरी बनवून घेतली.
फॅशन वीकचा अर्थ काय असतो? तिथे नेमकं घडतं काय?
काही काही लोक तर not only copy, त्यांना गट्स पण असतात आम्हाला टॅग करायचे पण.
हां.
म्हणजे शो शनिवारी झालाय आणि मंगळवारी मार्केटमध्ये प्रिंट्स पण बघितलेत. का आपल्याकडचे लोक एम्ब्रॉयडरी शिकत नाही आहेत? का आपल्याकडचे लोक टेलरिंगमध्ये येत नाही आहेत? अजून माझ्याकडे किती लोक येतात इंटरव्ह्यूला, फेवरेट ब्रँड्स कोण? I don't know. अरे I don't know म्हणजे?
आता जो येणारा तुझा आगामी सिनेमा आहे व्ही. शांताराम, हे चॅलेंज कशा प्रकारचं आहे तुझ्यासाठी?